प्लेन, रेल्वे, बस, पिक्चर अशी सगळी तिकिटे माझ्याकडे आहेत. मी काही राजकारणातून संन्यास घेणार नाही, असं खासदार उदयनराजेंनी सांगून चोवीस तास उलटताहेत तोवरच मंत्री गिरीश महाजन साताऱ्यात दाखल झाले. जलमंदिर पॅलेसमध्ये उदयनराजेंशी आणि सुरुची निवासस्थानी आमदार शिवेंद्रराजेंशी त्यांनी बंद दाराआड चर्चा केली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना उदयनराजेंनी उमेदवारी मागण्याची गरजच नाही, तेच आमची गरज आहेत, असं गिरीश महाजन म्हणाले. जागाबदलाची चर्चा फेटाळली. गडचिरोलीची जागा राष्ट्रवादीला देऊन बदल्यात साताऱ्याची जागा भाजपकडे घेण्याबाबत काही बोलणं सुरू असल्याची माहिती माझ्याकडे नाही, असं सांगून जागेच्या अदलाबदलीची शक्यता मंत्री महाजन यांनी साफ फेटाळून लावली. एकट्या भाजपाची जबाबदारी असती तर प्रश्नच नव्हता, परंतु तीन पक्ष असल्यामुळे चर्चा करावी लागते, वाटाघाटी चाललेल्या आहेत, असं महाजन यांनी सांगितलं. बंद दाराआड चर्चा करून मंत्री गिरीश महाजन आणि उदयनराजे हे जलमंदिर पॅलेसमधून बाहेर आले. त्यावेळी उदयनराजेंचा चेहरा पडला होता. उदयनराजेंचा निरोप घेऊन मंत्री महाजन हे आमदार शिवेंद्रराजेंच्या सुरुची निवासस्थानी गेले. दोघांची बंद दाराआड चर्चा झाली. दोन्ही राजांशी झालेल्या चर्चेचा तपशील मात्र समजू शकला नाही.